पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. गुड न्यूज रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याचा शासन निर्णय जारी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गुड न्यूज रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याबाबत शासन निर्णय जारी. पहा सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज 11वा दिवस, 9 जुलै 2024. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळेमध्ये रोजंदारी तासिका तत्वावरील कार्यरत कर्मचाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शासन सेवेत नियमित करण्याचा निर्णय राज्य शासनाने दिनांक 8 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आला आहे. सलग 10 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यात यावे, माननीय उच्च न्यायालयाचे आदेश. आदिवासी विकास विभागामध्ये आयुक्त आदिवासी विकास यांच्या अंतर्गत 4 अप्पर आयुक्तांच्या कार्यक्षेत्रात रोजंदारी तासिका तत्वावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मागील 10 ते 15 वर्षापासून कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. माननीय न्यायालयाने रिट याचिका क्रमांक 7351 2012, रिट याचिका 2194 2013, रिट याचिका 2196 2013, रिट याचिका क्रमांक 5867 2015 प्रकरणी दिनांक 31 ऑक्टोबर 2018 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयात 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेल्या याचिकाकर्त्यांच्या सेवा नियमित करण्याबाबतचे आदेश दिले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयानेही माननीय उच्च न्यायालयाने आदेश कायम ठेवले आहेत. उपरोक्त बाब विचारात घेऊन रोजंदारी तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत दाखल रिट याचिकामधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपैकी माननीय उच्च न्यायालयाने ठरवून दिलेला निकष पूर्ण करणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यापूर्वीच्या शासन निर्णय दिनांक 12 एप्रिल 2022 दिनांक 6 फेब्रुवारी 2023 नुसार शासकीय सेवेत नियमित करण्यात आले आहे. त्याच धर्तीवर आता आदिवासी विकास विभागांतर्गत शासकीय आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर पदावर रोजंदारी तत्वावर डेली एम्प्लॉय कार्यरत असलेल्या यांनी माननीय न्यायालयाने दिलेल्या न्यायनिर्णयानुसार कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बिंदू नामावलीनुसार रिक्त पदावर नियमित करण्याचे आदेश पारित होणार. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर पदावर रोजंदारी तसेच तासिका तत्वावर कार्यरत daily employee regular in government service असलेले माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे, असे याचिकाकर्ते कर्मचारी माननीय न्यायालयाच्या निर्णयात नमूद बाबींची पूर्तता करणाऱ्या शासन निर्णयातील प्रपत्र मधील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यास राज्य शासनाने दिनांक 8 जुलै 2024 रोजी शासन निर्णयाने मान्यता दिली आहे. त्यानुसार संबंधित नियुक्ती अधिकारी, अपर आयुक्त, प्रकल्प अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी व शैक्षणिक अर्हता यांची तपासणी करून तसेच बिंदुनामावलीनुसार रिक्त पदे विचारात घेऊन नंतरच नियमितीकरणाचे आदेश पारित करावेत, अशा शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. शासन सेवेत नियमित केल्याच्या दिनांकापूर्वीच्या लाभाविषयी मार्गदर्शक सूचना. तसेच कर्मचाऱ्याबाबत निश्चित करण्यात आलेल्या नियमितीकरणाच्या दिनांकापासूनची सेवा सर्व प्रत्यक्ष लाभासाठी ग्राह्य मानण्यात येईल. त्यापूर्वीची सेवेचे कोणतेही लाभ संबंधित कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय होणार नाहीत. उदा. संबंधित कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता त्यांच्या नियमितीकरणाच्या दिनांकापासून लागू करण्यात येईल. अशा प्रकारे सेवा नियमित करण्यात आलेल्या रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांची एकाच तारखेस नियमितीकरणास करण्यात आले असल्यास त्यांची अंतर्गत सेवा ज्येष्ठता त्यांच्या रोजंदारी तासिका तत्वावरील नियुक्तीच्या सेवाज्येष्ठतेप्रमाणे निश्चित करण्यात यावी. तसेच सदर कर्मचाऱ्यांना नियमित वेतन श्रेणी अनुज्ञेय करताना ती संबंधित पदाच्या वेतन श्रेणीचे किमान टप्प्यावर निश्चित करण्यात यावी, अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. 5 वर्षाच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण होणे अनिवार्य. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 20/8/2020च्या आदेशानुसार नियमितीकरण करण्यात येणाऱ्या प्राथमिक शिक्षक कर्मचाऱ्यांनी त्यांचे नियमितीकरण केल्यानंतर सदर पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 वर्षाच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. अन्यथा शासनाकडून त्यांच्या सेवा समाप्त करण्यात येतील, असे देखील शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया. रोजंदारी तत्वावरील कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हा सदर शासन निर्णय, पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय आपण डाउनलोड करू शकता.